तर आता आहे ना मी रानात आली होती, थोड्याशा हिरव्या मिरच्या होत्या इथं सापडून सापडून एवढ्या हिरव्या मिरच्या निघाल्या.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि
तर चला, सकाळी सकाळी ना व्हिडिओला सुरुवात केली आहे, ती पण रानातूनच. तर आज आहे ना मी थोडीशी रानात आली होती, इथं मळ्यामध्ये, घराजवळच मळा आहे ना आमचा, तिथंच आली होती. तर थोडी मला पालकाची भाजी घ्यायची होती आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या होत्या. मिरच्या थोड्याशाच सापडल्या आणि पालकाची भाजी घेते. पण वातावरण बघा किती छान आहे ना, सकाळचं वातावरण हे खूप छान असं वातावरण आहे. आणि इथं आहे ना मिरच्या घेतल्या मी, आता पालकाची भाजी घेते. तर एकच झाड आहे पालकाचं, पण खूप छान आहे, असं हिरवं हिरवंगार आहे. तर ती भाजी आहे ना घेते आणि आज पालकाची भाजी करते, शेपूची भाजी काही नाही आहे त्याला जोडी, पण पालकाची भाजीच करणार आहे मी आज, घोटून करणार आहे मस्त अशी बाजरीच्या भाकरीसंग. तर आता ही भाजी आहे ना घरी घेऊन जाते आणि त्यानंतर भाजी करते. तर मस्त असं सकाळचं वातावरण खूप फ्रेश वातावरण होतं. तर मग थोडासा व्हिडिओ घेतला मी रानामधला, तर खूप भारी वाटत होतं ना, वातावरण पण खूप छान होतं आणि धुकं पण आलेलं होतं थोडंसं आणि भारी वाटत होतं. आणि इथं बघा मी तुम्हाला दाखवते आमचं गिन्नी गवत आणि ते पण खूप छान दिसतंय. एवढी भाजी झाली आहे तोडून. तर आता घरी जायचं आहे, पण जाता जाता तुम्हाला मी गिन्नी गवत आणि ते दाखवते. मस्त वातावरण वाटतंय ना, खूप छान असं निळसर आकाश आणि वातावरण हिरवं हिरवं भारी वाटतंय, छान असं वातावरण वाटतंय. तर आता मी घरी येते.
भाजी आणली मळ्यामधून मस्त अशी ताजी ताजी याची पालकाची. तर आपण आता चिरून घेऊ, भाजी करायची आहे. ही भाजी चांगली चिरून घेते मी बारीक.
तर बघा भाजी ना मी सर्व चिरून घेतली आहे घरी आल्यानंतर. आता ही दोन एक पाण्याने ना चांगली धुवून घेते. माती उडलेली असते ना तर ती माती ना निघून जाते, म्हणून मग मी ना दोन पाण्याने भाजी चांगली धुवून घेते आणि त्यानंतर आहे ना गरम पाण्यामध्ये थोडीशी वाफून घेते. तर काय असतं माहिती आहे का, पालकाची भाजी ना थोडी मात्रट लागते, त्यामुळे ना थोडीशी गरम पाण्यातून काढून घेतली का मग भाजी छान लागते खायला, मात्रट लागत नाही. त्यामुळे ना मग कायम आम्ही ना थोडीशी शेपू पालकाची भाजी ना थोडीशी गरम पाण्यामधूनच काढून घेतो, मग ती छान लागते खायला. तर थोडीशी पाण्यातून काढून घेते, त्यानंतर मसाला काढते.
हे बघा 7 मिरच्या टाकल्या मी, मिरच्या थोड्या तिखटाची त्यामुळे 7 मिरच्या टाकल्या. आणि शेंगदाणे घेतले, शेंगदाणे आणि मिरच्या आहे ना वाटण करून घेते मिक्सरमधून, बारीक पेस्ट बनवून घेते याची. हे बघा आपली भाजी आहे ना चांगली गरम पाण्यामध्ये ना चांगली वाफून घेतली. आता याचं पाणी काढून टाकते, नाही तर मग ना भाजी मात्रट लागती. तर याच्यात आहे ना त्याचं पाणी काढून घेते सर्व. तर हे बघा आज पूर्ण पाणी काढून घेतलंय, कढईमध्ये काढून घेतली मी. ही थोडीशी ना आपण घोटून घेऊ, म्हणजे आपल्याला आहे ना गरगट करायचा आहे ना भाजीचा, त्यामुळे थोडीशी घोटून घ्यायची.
गरम आहे ना?
गरम आहे आणि घोटूनच भाजी छान लागते ही. कोरडी पण करतं कोणी कोणी. हे बघा अशी घोटून घेतली भाजी मी. आता इकडं कढईमध्ये तेल तापायला, इकडं लसूण तेल तापायला ठेवलं, पण तीच कढई घेतली, त्यामध्ये लसूण टाकलंय. लसूण चांगला तळून घेऊ. आमचे जिरे टाकले मी. लसूण चांगला तळून घे ना, ती भाजी टाकून देऊ आपण. ती तळून घेऊ चांगली. तेलामध्ये ना चांगली तळून घेतली का तिचा कलर तसाच असतो, हिरवाच कलर राहतो. त्यानंतर आपण जे वाटण करेल हिरव्या मिरचीचं आणि शेंगदाण्याचं ते टाकून देऊ. मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकू, मिक्स करून घेऊया चांगलं. यामध्ये ना थोडंसं अजून पाणी टाकते, कारण आम्हाला थोडीशी पातळच भाजी लागते ना, त्यामुळं
भाकरीमध्ये
बाजरीच्या भाकरीबरोबर पातळच भाजी अशी चुरून खायला लागते ना, त्यामुळं थोडीशी पातळच करतो आम्ही. अशी भाजी झाली. आता मीठ टाकते त्यामध्ये. आणि आज हे भाजी आपण आहे ना गरम पाण्यामध्ये उकळून घेतली, त्यामुळे ना शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. आणि ही भाजी शिजायलाच मुळात म्हणजे जास्त वेळ काही लागत नाही, कमी वेळात शिजून जाते.
सगळ्यात सोपी भाजी,
सगळ्यात सोपी भाजी पालकाची. तर हे बघा आपली भाजी मस्त अशी तयार झाली आहे आता खाण्यासाठी. सकाळच्या जेवणाला केली आहे मस्त अशी पातळ, आणि ते बी बाजरीच्या भाकरी बरोबर. बाजरीच्या भाकरी पण झाल्या, भाजी पण झाली, स्वयंपाक झालाय. आता चला धुणं भांडे राहिले ते करून घेऊ आणि मळ्यात जायच्या पद्धतीने आपली भाजी झाली आहे मस्त. तर चला आता आहे ना, तर हे बघा आता आम्ही ना रानात आलोय तूर सोंगायची आम्हाला, तर त्यासाठी तर घरातलं आहे ना सर्व कामं आवरली. आता घरातली कामं आवरल्यानंतर आम्ही मळ्यात आलो. थोडीशी तूर राहिली होती, ती तूर सोंगून घ्यायची, म्हणजे थोडीशीच करेल आम्ही, तर ती तूर सोंगून घ्यायची त्यासाठी आलोय आम्ही. बघा आमचा गहू किती छान दिसतोय ना, मस्त असं हिरवं हिरवं वावर झालंय, भारी गहू दिसतो. हे बघा हा मस्त असं दाट दिसू राहिला ना. तर हे बघा इथं आमची तूर आहे, इथं आलो आम्ही आता तुरीच्या वावरामध्ये. अशी एक पांभर केलेली एवढी पूर्ण. तर आता ही तूर आहे ना सोंगून घेतो आम्ही. शेंगा पण तिच्या वाळल्या आहे मस्त. तर हे बघा अशा शेंगा वाळून गेल्या ना, फुटून जातील.
मागच्या वेळेस वाळल्या नव्हत्या.
तर आता आहे ना आम्ही ती सोंगून घेतो. तर एक म्हणजे 4-5 साऱ्या आहे, तर तेवढ्या सोंगून घेतो, घरापुरती कशी पण होईल. गव्हाच्या कडालाच आहेत तूर पण. तूर अशी वरतून सोंगायची राहते, हे बघा अशी सोंगायची, कारण आहे ना ते टायर मध्ये घुसणार नाही मग, त्यामुळं टायर पंक्चर होतं ट्रॅक्टरचं, त्यामुळे ना अशी वरून सोंगायची असते. आता आहे ना आम्ही एवढी तूर सोंगून घेऊ, तर घरापुरती कशी होईल आमची तूर.
आता जास्त वाळली बर का.
हा, आता जास्त वाळली. अशी वाळली आमची तूर,
वाजू राहिली ती खुळखुळ्यासारखी.
वाजू राहिली ती. तर थोडीशी अशी हिरवी पण आहे ना, ती आता आम्ही उसळीला घरी नेणार आहे. हे बघा अशी तूर आहे हिरवी हिरवी, तर ती आहे ना घरी नेणार आहे उसळ करायसाठी. बाजूला काढून घेते, डोळ्यात घुसल बघा ती काडकी. तर हे बघा आमची आली ना सगळी तूर आहे ना सोंगून झाली. तर असे गंज करून ठेवले आम्ही. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने आम्ही तूर सोंगली आहे. आता तूर सोंगायची झाली, आता आम्ही घरी चाललोय. तर हे बघा अशा पद्धतीने आम्ही तूर सोंगली. तर हे बघा अशा पद्धतीने ना गंज गंज करून ठेवले. आणि इकडं इथपर्यंत झाली, बांधापर्यंत सोंगायची सर्व. तर आता आम्ही चाललोय घरी.
चला तुम्ही पण.
चला तुम्ही पण. का गं हे तर चला आता आम्ही ना तूर सोंगून आणली, म्हणजे तिथंच टाकेले तूर, काय आणली नाही घरी, सोंगून ठेवली आहे. आणि आभाट पहा इतकं आभाट आलंय ना आमच्याकडं, पावसाचं वातावरण झालंय. आणि आता आम्ही घरी आलोय, तर घरी आता 5 वाजले, एवढा वेळ झाला आम्हाला तुरी सोंगून यायला.
बाई,
बाई, आज काय रामायणी केली ती आमचं.
काय झालं?
सारा सारा तो इनाम हिंडून आलो.
इनाम कुठं कुठं गेल्या?
त्या मळ्याचं नाव इनाम आहे.
कुठं गेल्या होत्या आज?
इनाम.
कोणाच्या घरी गेल्या होत्या?
चहा काकूच्या घरी गेलो, तिकडं ती बबाई म्हणून आहे, तिच्या तळ्या करायची, तिकडं गेलो. तो बाळू, तो घोड्यावाला बाबा येतो ना, त्याच्या भावाच्या वावरात गेलो, तिच्या घरी गेलो, ती पोर कुठे येऊ दे ती मावशी मावशी.
हा हा.
कुठे घेऊन आल्या?
त्या हिच्या इडून, बब्बाईच्या इडून.
कोणाचे?
बाई ही अशी कशी कोथमीर आणि असं कसं आहे बाई.
बाईला कोथिंबीरच लागत.
दिला ते माझ्या सव्वा एवढा एवढा शेपूचा टाकेल, हे एवढं शेपू.
त्यांची शेपू कस काय आली का? आपली तर आली नाही
हा, सुंदराबाईनं आणलं वज, तिला एवढं घेतलं, याच्यातच गतोडं बांधून आणलं.
कोथिंबीर.
हे बाय
म्हणजे ह्या बाया याला गेल्या त्या का?
काहीतरी असायला मेथीची भाजी, शेपूची भाजी.
मेथीची आणि शेपूची भाजी आणली का आजी ना?
मग पाय बरं किती भारी आणली, गवत घेऊन आल्या जड.
मग त्या बाई नाही कापली.
मेथीची.
आता काय करायची भाजी?
आता काय करते, फ्लावर करून. तर बघा आता आहे ना स्वयंपाक झालाय, भाजी भाकरी झालाय. तर गिलकेची भजी काढते. तर हे बघा अशा प्रकारचे गिलके कापून घेतले. आमच्या घरात आहे ना गिलक्याचे भजे खूप आवडतात, त्यामुळे ना आता गरम गरम मस्त असे गिलक्याचे भजे काढते चुलीवरती. आणि स्वयंपाक पण चुलीवरतीच केलाय. तर हे बघा मेथीची भाजी केली आहे बिना शेंगदाण्याची, सुकी म्हणजे रस्सा आहे थोडासा, शेंगदाणे नाही घातलेले. तर ह्या अशा प्रकारची मेथीची भाजी केली आहे.
थोडासा रस्सा धरलाय, बाबांना असा रस्सा खूप आवडतो प्यायला, तर असा रस्सा धरलाय. अशी मेथीची भाजी केली आहे आणि आता गिलक्याची भजी काढते. आणि खूप अंधार पडलाय बघा बाहेर, वातावरण खूप छान झालंय. आभाट आलेलं आहे खूप आमच्याकडे, असं वाटतं पाऊस येतो का काय काय माहिती. तर चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.